मिस, मिसेस आणि मिस्टर आंतरराष्ट्रीय ग्लॅम आयकॉन ही स्पर्धा नुकतीच मुंबईत पार पडली. त्यामध्ये कोल्हापुरातील CPRमध्ये कार्यरत असणाऱ्या डॉक्टर वासंती पाटील आणि डॉक्टर विकास पाटील या दाम्पत्यानं विजेतेपद पटकावलं. डॉक्टर वासंती पाटील यांना Queen of Medi World and Best Personality हा पुरस्कार मिळाला.
मुंबईमध्ये मिस, मिसेस आणि मिस्टर ग्लॅम आयकॉन सीझन 6 ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा सुनीता भगत यांच्या टीमनं आयोजित केली होती. या स्पर्धेत स्कॉटलंड, मलेशिया, नेदरलँड आणि भारतातून एकूण 40 स्पर्धक सहभागी झाले होते. त्यामध्ये कोल्हापूरच्या डॉक्टर वासंती पाटील आणि डॉक्टर विकास पाटील या दाम्पत्यानं ट्रॅडिशनल राऊंडमध्ये कोल्हापूरच्या संस्कृतीचं प्रदर्शन करून सर्वांची मनं जिंकली. या दोघांनीही बुद्धिमत्ता आणि प्रश्नोत्तराच्या राऊंडमध्ये समर्पक उत्तरं दिल्यानं या दोघांनी विजेतेपद पटकावलं. डॉक्टर वासंती पाटील यांना Queen of Medi World Best Personality हा पुरस्कार मिळाला, तर विकास पाटील यांना मिस्टर इंटरनॅशनल ग्लॅम आयकॉनचा पुरस्कार मिळाला. या दोघांना अभिनेते मिलिंद गुणाजी यांच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आला. डॉक्टर वासंती पाटील या कोल्हापुरातील CPRमध्ये कान नाक घसा विभागात सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत, तर डॉक्टर विकास पाटील हे शिवम हॉस्पिटलमध्ये आहारतज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत.